कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Ratnagiri जिल्ह्यातील कसैले उसगाव येथील अमैरा ह्या चार वर्षीय चिमुरडीचा खून हा नरबळीचा प्रकार असावा ही शक्यता पोलिसांनी आता खोडून काढली आहे. हा नरबळी नसून अमैराची आई अपत्यहीन पूजा हिला वांज वांज म्हणून हिणवत होती. मी जर वांज तर तुलाही मी त्याच स्थितीत आणते असा राग धरून तिनं अमैराची हत्या केली, अशी माहिती गुरुवारी गोवा पोलिसांनी दिली. दक्षिण गोव्याचे पोलीस अधीक्षक टिकमसिंग वर्मा यांनी मडगाव येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये हा खुलासा केलाय. संशयितांना अधिक तपासासाठी सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलीस तपासाबाबत ह्या बाबी उघड झालेल्या असून संशयितांना अधिक तपासासाठी सहा दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली असून दक्षिण गोवा पोलीस अधीक्षक टिकमसिंग वर्मा यांनी शुक्रवारी मडगावमध्ये पत्रकार परिषद घेऊन या खून प्रकरणाच्या तपासाची सविस्तर माहिती दिली. यावेळी उपाधीक्षक शिवराम वायंगणकर आणि पोलीस निरीक्षक विजयनाथ कवळेकर उपस्थित होते. बाबासाहेब आल्लाट, वय वर्ष त्रेपन्न, याच्या आई वडील मूळचे औरंगाबाद, महाराष्ट्र येथील, मात्र त्याचा जन्म गोव्यामध्येच झाला. व्यवसायानं तो वेल्डर आहे. तर पूजा हिचं वय एकोणचाळीस वर्ष, ही मूळची सांगली येथील आहे. दोन हजार दहा सालापासून हे दाम्पत्य गोव्यामध्ये राहत आहे आणि या जोडप्याला संतती नाही. बुधवार पाच मार्च रोजी चिमुकली अमेरा ही घराबाहेर बागडत असताना तिला ह्या दोघांनी चॉकलेटचं आमिष दाखवून आपल्या घरी नेलं. नंतर तिला पाण्याच्या टबमध्ये बुडवून ठार मारलं. नरबळी किंवा संतती प्राप्तीसाठी हा खून झाल्याची शक्यता पोलीस अधीक्षक टिकमसिंग वर्मा यांनी नाकारली. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी अजिबात वेळ न दवडता तपास कामाला सुरुवात केली. पोलीस उपनिरीक्षक संदीप निंबाळकर, योगेश गावकर आणि सोबतच इतर सहकाऱ्यांच्या तपासामधून पोलिसांचं एक पथक बनवून तपास कामाला सुरुवात केली आणि त्वरित संशयितांना गजाआड करण्यात पोलिसांना यश आलं. संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली. मृतदेह उत्तरीय तपासणीनंतर कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलाय. शवविच्छेदन झाल्यानंतर नाकातोंडामध्ये पाणी गेल्यानं अमेराचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय. अमेराला बाहेर कुठेतरी पुरून टाकण्याच्या प्रयत्नात ते दोघे होते. मात्र तोपर्यंत ती बालिका बेपत्ता झाल्याची तक्रार होंडा पोलीस ठाण्यामध्ये नोंद झाल्यानं पोलीस तपासासाठी त्या मुलीच्या घराजवळ आले. आपली बिंग फुटेल म्हणून संशयितांनी त्या चिमुरडीला घरामध्येच खड्डा खोदून पुरलं, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. खुनाचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे उघडकीस आलाय. अमेरा पूजाच्या घरी जाताना दिसली, मात्र परत येताना दिसली नाही. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला आणि हा खुनाचा प्रकार समोर आलाय. त्यांना कायमची अद्दल घडली पाहिजे अशी मागणी करत अमेराच्या आईनं हंबरडा फोडलाय. सुरुवातीला पूजानं अमेराला चॉकलेटचा आमिष दाखवून आपल्या घरात नेलं. त्यानंतर तिच्या नाकातोंडावर हात ठेवून तिला गुदमरवण्याचा प्रयत्न केला. नंतर तिला घरामध्ये ठेवलेल्या पाण्याच्या टबमध्ये कोंबलं. ती मृत झाली असल्याचं लक्षात आल्यानंतर तिला खड्डा काढून पुरलं. कुणाला काही कळू नये म्हणून त्या खड्ड्यावर त्यांनी पाण्याचा टब ठेवला होता. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर अमेराचा मृतदेह घरी आणण्यात आला. पाण्यामध्ये बुडून तिचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय. अंत्यदर्शनासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती.
अधीक्षक वर्मा यांनी पूजा आल्हाट आणि अमेराची आई यांच्यामध्ये संततीच्या कारणास्तव कडाक्याचं भांडण झालं होतं आणि ही हत्या त्याच कारणातून झाल्याचं आता उघड झालंय. ती पूजाला नेहमी वांज म्हणून हिणवत होती. पूजाच्या मनामध्ये हा राग बरेच दिवस खदखदत होता.
If you like this video, then like, share and subscribe to Mirror Now.
त्यामुळे ती पूर्वग्रह दूषित होती. याचा बदला घेताना तिनं पती बाबासाहेब याच्या मदतीनं त्या चिमुरडीला पळवून नेऊन तिचा कायमचाच काटा काढलाय आणि त्यानंतर या हत्येचा संपूर्णपणे उलगडा झालेला आहे. Tejas Borgare, Kokan katta news, Ratnagiri.
If you like this video, then like, share and subscribe to Mirror Now.